नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला 32 इंच कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग तयार करून घ्यायची आहे आणि ती सुद्धा अगदी सोप्या पद्धतीमध्ये. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून सबस्क्राईब करा. तर ब्लाऊजचं पूर्ण मेजरमेंट हे स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. ब्लाऊजची पूर्ण तयार उंची आहे 14 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस करून 15 इंचावरती आपल्याला 2 खुणा करून घ्यायच्या. तर शोल्डर केव्हाही आपलं मागच्या गळ्यावरती डिपेंड असतं. तर मागचा गळा थोडा डीप आहे म्हणून शोल्डर घेतलं 4.75 इंच आणि त्याच्यानंतर मग मुंडा घ्यायचा आहे 5.25 इंच. पुढचा गळा आपल्याला पुढचा आणि मागचा गळा ओपन करायचा आहे 1.75 इंचावरती, 2 इंचाला 2 रेषा कमी. आता इथं आपण दोघंही पार्टची कटिंग सोबत करत आहोत म्हणून मी ही बंद बाजू माझ्याकडे ठेवलेली आहे. तर गळा ओपन केला 1.75 इंचावरती. आता पुढच्या गळ्याची खोली आहे 6.5 इंच, त्याच्यात वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल म्हणून मी 7 इंचावरती खून करून घेतली. इथं हे अंतर घेतलं 1.75 इंच आणि खालच्या बाजूला इथं आपल्याला घ्यायचं आहे 2.5 इंच. फ्रेंच कर्वच्या साहाय्याने गळ्याला गोल आकार देऊन घेतला. त्याच्यानंतर मग इथं आपल्याला छातीचा चौथा भाग, त्याच्या पुढे 1.5 इंच किंवा 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. खालच्या बाजूला कमरेचा चौथा भाग, मागचा 1 इंचाचा टक्स आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन हे मोजून घ्यायचं आहे. तर ही आहे 32 इंच साईज. तर 32चा चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे 8 इंच आणि त्याच्या पुढे तुम्ही 1.5 इंच किंवा 2 इंच इतकं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर मी इथं 1.5 इंच घेत आहे. त्याच्यानंतर मग कमर आहे 28 इंच, तर कमरेचा चौथा भाग येतो 7 इंच, त्याच्यामध्ये मागच्या कमरेचा 1 इंचाचा टक्स आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. इथं आपल्याला मागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी इंची टेपच्या 3 लाईन इतक्या अंतरावर पॉइंट देऊन तिरकस लाईन ओढून घ्यायची आणि इथून आपल्याला मागच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथून आपल्याला 1 इंच किंवा 1.25 इंचावर द्यायचा आहे. तर इथं मी 1 इंचावरच देऊन घेत आहे. मागचा गळा डीप आहे म्हणून मी इथं 1 इंचावरती देऊन घेत आहे. जर मागचा गळा तुमचा 10 इंचाच्या मागचा गळा तुमचा 7, 8, 6 इंचाचा असेल तर तुम्ही इथं 1.25 इंच द्यायचं आहे. तर या पॉईंटपासून मी इथं 1 इंचावरती पॉईंट देऊन घेतला.
मागच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा. नंतर मग इथं आपल्याला 3 लाईन इतका अशा पद्धतीने पॉईंट देऊन आणि मुंडा उतार देऊन घ्यायचा. नंतर मग इथं आपल्याला आता कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग तयार करायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला इथं क्रॉस पट्टी मोजून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला क्रॉस पट्टी मोजून घ्यायची आहे. तर इथून मी अशा पद्धतीने 2 इंचावरती 3 पॉईंट देऊन घेतले. हे अंतर मोजलं 2 इंच, त्याच्या पुढे पुन्हा मोजून घेतलं 2 इंच आणि इथं सुद्धा मोजून घेतलं 2 इंच आणि या पॉईंटपासून वरती आपल्याला परत 1 इंचावरती मोजून घ्यायचं. म्हणजे इथं हे अंतर घेतलं 3 इंच आणि इथं घेतलं 2 इंच आणि जे काही इथं 3 इंचावरती ही क्रॉसपट्टी इथं मोजून घेतली, इथं बरोबर अशा पद्धतीने तिला गोल शेप देऊन घ्यायचा. क्रॉसपट्टी इथं घेतली 3 इंच आणि इथं घेतली 2 इंच. त्याच्यानंतर मग इथं आपल्याला कटोरी मोजून घ्यायची आहे. लहान साईज आहे म्हणून मी इथं मोजून घेत आहे 5 इंचाची. तर हे कस्टमरवरती डिपेंड आहे. तर कटोरी ही 4.75 इंच घेतली तरी देखील चालेल किंवा मग काही कस्टमरला ही 5 इंचाची कटोरी लागते म्हणून मग मी इथं 5 इंचाची घेतली. त्याच्यानंतर पुन्हा 5 इंचावरती एक पॉईंट देऊन घेतला. तर हा आहे मागच्या मुंड्याचा शेप. याच्यापासून आपल्याला 2.5 इंचावरती एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि गळ्यापासून आपल्याला वरच्या बाजूकडून 5 इंचावरती एक पॉईंट द्यायचा. आणि हे काही पॉईंट आहेत इथं बरोबर इथं सरळ रेष ओढून आपल्याला इथं कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. बघू शकतात अशा पद्धतीने कटोरीचा पॉईंट देऊन घेतला. त्याच्यानंतर मग इथं आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप द्यायचा आहे. तर हे अंतर घेतलं आपण 1 इंचावरती, त्याच्यापासून आपल्याला 0.25 इंचावरती अशा पद्धतीने पॉईंट देऊन पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा. इथं आपल्याला 0.25 इंचावरती शोल्डर उतार सुद्धा देऊन घ्यायचा आहे. आता तुमचं क्लिअर लक्षात आलेलं असेल. शोल्डर घेतलं 4.75 इंच, मुंडा घेतला 5.25 इंच. त्याच्यानंतर ब्लाऊजची पूर्ण तयार उंची आहे 14 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस करून 15 इंचावरती पूर्ण उंची घेतली. क्रॉस पट्टी इथं घेतली 3 इंच आणि इथं घेतली 2 इंच. त्याच्यानंतर मग कटोरी घेतली 5 इंच.
गळ्याकडून 5 इंचावरती एक पॉइंट दिला. परत मुंड्याचा मागचा शेप आहे त्याच्यापासून 2.5 इंचावरची पॉइंट देऊन आणि जो काही कटोरीचा शेप आहे तो देऊन घेतला. मागच्या मुंड्याचा शेप देऊन घेतला आणि 3 लाईन इतक्या अंतरावर खाली मुंडा उतार देऊन घेतला. इथं मी पूर्ण मापही टाकून घेतलेली आहेत. आता इथं आपल्याला लगेचच 0.75 इंच ही क्रॉस पट्टी खालच्या बाजूला वाढवून घ्यायची आहे.
ज्या पद्धतीने आपण कटोरी ही वेगळी नंतर कटिंग करत असतो त्याच पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टीसुद्धा ही कटिंग करावी लागते आणि शिलाई मार्जिन ॲड करावं लागतं. म्हणून मी इथं लगेचच 0.75 इंच इतकं शिलाई मार्जिन ॲड करून आखून घेतलं.
नंतर आपण याची आता कटिंग करू. दोघंही पार्ट आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. दोघंही पार्टची आपली सोबतच कटिंग झालेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला इथं मागचा गळा आखून घ्यायचा आहे. तर इथं आपण जो काही शोल्डर उतार दिलेला आहे तो बरोबर इथं मोजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग गळ्याची खोली आहे 10 इंचाची, तर ती आपल्याला इथं बरोबर मोजून घ्यायची. वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल म्हणून मग गळ्याची उंची घेत आहे 10.5 इंच. वरती घेतलेलं आहे हे अंतर 1.75 इंच आणि खाली घ्यायचं आहे 2.5 इंच. आकार देऊन घेतला. त्याच्यानंतर मागचा जो काही 1 इंचाचा टक्स आहे तो आपल्याला बरोबर इथं देऊन घ्यायचा. टक्सची उंची घेतली 4.5 इंच आणि दोघंही बाजूंना अर्धा अर्धा इंच अशा पद्धतीने मोजून घ्यायचं. हा टक्स मोजून घेतला. जेव्हा आपण हा टक्स अशा पद्धतीने देत असतो, खालच्या बाजूला जे काही अंतर आहे ते तिरकं होतं, त्याच्यासाठी मग इथं आपल्याला अर्धा इंचावरती पॉइंट देऊन आणि जिथंपर्यंत आपण टक्स घेतलेला आहे अशा पद्धतीने तिरकस हा भाग आपल्याला कट करायचा आहे. आता इथं घेतलं अर्धा इंच तिरकस कट, मग दोघंही पार्ट हे कमी जास्त होतील, त्याच्यासाठी मग इथं सुद्धा आपल्याला क्रॉस पट्टी ही अर्धा इंचावरती जितकी आपण इथं मोजून घेतली सेम तितकी इथं आपल्याला बरोबर अर्धा इंचावरती मोजून हा भाग अशा पद्धतीने तिरकस कट करून घ्यायचा आहे.
हे दोघंही पार्ट आपल्याला आठवणीने कपड्यावरती किंवा मग डायरेक्ट पेपरवरती आठवणीने कट करायचे. दोघंही पार्ट वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. आता ही मापं टाकायच्या आधी आपण जी काही इथं 0.75 इंच क्रॉस पट्टी वाढवून घेतलेली आहे तर हे आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे आणि मगच जो काही टक्स आहे टक्सची उंची आणि हे अर्धा इंच अंतर टाकायचं आहे. तर मी ते 0.75 इंच अंतर कट करून आणि कट करताना हे मी तुम्हाला दाखवलेलं नाही, त्याच्यासाठी मग बघू शकतात ब्लाऊजची पूर्ण तयार उंची आहे 14 इंच, तर त्याच्यात 1 इंच प्लस करून 15 इंच बरोबर आलेलं आहे. ते 0.75 इंच अंतर मी आधी कट केलं आणि मग हा टक्स हे जो काही टक्स जवळ हे अंतर आहे हे टाकून घेतलं. तर इथं आपली क्रॉसपट्टी वाढवून झालेली आहे. तर इथं आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे आणि बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर हे पार्ट आधी सर्वात आधी सेपरेट करू. जो काही मागच्या मुंड्याचा शेप आहे तो सुद्धा आठवणीने आपल्याला कट करायचा. आता हे पार्ट आपले रेडी झाले. त्याच्यानंतर मग आपल्याला आता कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर कटोरी बरोबर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायची. कटोरी आहे 5 इंचाची, त्याचा आपल्याला मध्ये सेंटर काढून घ्यायचं आहे 2.5 इंचावरती आणि त्याच्यानंतर इथं इंची टेपच्या 3 लाईन इतकं किंवा मग 0.25 इंच इतकं अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आणि हा भाग अशा पद्धतीने तिरकस आपल्याला कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा कटोरी जोडत असतो, कटोरी जोडत असताना हा भाग कटोरीचा जो काही हा गोल आकार आहे हा जास्त होतो आणि मग तो होऊ नये याच्यासाठी मग हे 0.25 इंच किंवा 3 लाईन इतकं अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. इथं 1.25 इंच अंतर मोजून घ्यायचं. लहान साईज आहे म्हणून हे अंतर घ्यायचं आहे 1.25 इंच. जर तुमची 34 36 अशी साईज असली तर तुम्ही ते अंतर घ्यायचं आहे 1.5 इंच आणि 28 असेल तर हे अंतर मोजून घ्यायचं आहे आपल्याला 1 इंच. तर मी 32 साईज आहे म्हणून हे अंतर घेते 1.25 इंच. जी काही आपली कटोरी आहे ती बरोबर जे काही अंतर आहे त्याच्यावरती परफेक्ट असे ठेवून आणि पूर्ण आहे तशीच आपल्याला कॉपी करून घ्यायची आहे. तशीच कॉपी केली. त्याच्यानंतर आपण इथं हे अंतर वाढवून घेतलेलं आहे 1.25 इंच. मग इकडच्या बाजूला सुद्धा हे अंतर वाढवून घ्यायचं आहे 1.25 इंच. इथं आपल्याला आयहुकसाठी 0.25 इंच इतकं वाढवून घ्यायचं आहे आणि इंची टेपचे 3 लाईन इतकं शिलाई मार्जिन वरच्या बाजूला वाढवून घ्यायचं. हे अंतर किती आहे हे मोजून घ्यायचं. तर हे आहे 5 इंच, तर सेम आपल्याला 5 इंच इकडच्या बाजूला मोजून घ्यायचं. सरळ रेष ओढून घ्यायची.
त्याच्यानंतर मग आपण ही कटोरी मी काढून घेतली. आता तुमचं क्लिअर लक्षात आलं असेल. इथं हे अंतर वाढवून घेतलं 1.25 इंच आणि इकडच्या बाजूला सुद्धा वाढवून घेतलं 1.25 इंच. वरती अर्धा इंचाला कमी इतकं शिलाई मार्जिन घेतलं आणि आयहुकसाठी इथं 0.25 इंच इतकं वाढवून घेतलं. जी काही कटोरी आहे तर ती आहे, तिचा मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे. तर हे अंतर आलेलं आहे 7.5 इंच, तर 7.5चा मध्य सेंटर आपल्याला बरोबर इथं काढून घ्यायचा. तर तो मी आधीच बरोबर काढून घेतलेला आहे आणि त्याच्यापासून आपल्याला खालच्या बाजूला 1.5 इंच अंतर मोजून घ्यायचं आणि हे सर्व पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे. तर इथं जास्त फुगीर भाग आपल्याला घ्यायचा नाही, त्याच्यामुळे कटोरी जास्त मोठी होते. नंतर मग आपल्याला इथं टक्स द्यायचा आहे, तर तो आपल्याला किती इंचावर द्यायचा आहे, तर सर्वात आधी आहे ती तशी कटोरी आपल्याला कट करायची. दोघंही कोने बरोबर एकमेकांवरती ठेवून घ्यायचे. खालच्या बाजूला जो काही थोडाफार भाग अशा पद्धतीने तिरका होत असेल तर तो सरळ रेषेत कट करायचा. आपल्याला शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आहे, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून दिलं. त्याच्यानंतर मग कटोरी किती इंचाची आहे, तर आपली कटोरी आहे 5 इंचाची, तर 2.5 इंच अंतर मोजून घेतलं आणि उभा टक्स मोजून घेतला 2.5 इंच. तर बघू शकता खूप छान अशी गोल कटोरी तयार झालेली आहे, बरोबर अशी परफेक्ट येणार आहे. त्याच्यानंतर मग आता आपण बाहीची कटिंग करू. बाहीची उंची आहे 4 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच किंवा मग 0.75 इंच प्लस करायचं.
दोन खुणा करून बॉक्स तयार करून एक्स्ट्राचा भाग कट केला. त्याच्यानंतर मग जो काही मागची साईड आहे त्याचं 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून मुंडा आपल्याला मोजून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. तर मुंडा आहे 7 इंच. तर बाहीची उंची घेतली 5 इंच, त्याच्यासाठी कॅप हाईट घ्यायची 2.5 इंच आणि सरळ रेष ओढून घ्यायची. त्याच्यानंतर मग आपण जो काही मुंडा मोजून घेतलेला आहे 7 इंच, तो अशा पद्धतीने मोजून आणि सरळ रेष ओढून तिचा मध्य सेंटर काढून घ्यायचा.
आहे 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडलं, वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून पूर्ण मुंडा मोजून घेतला, तो आहे 7 इंच. तर अशा पद्धतीने बरोबर 7 इंच मुंडा मोजून घेतला आणि त्याचा मध्य सेंटर काढून घेतला. जो मध्य सेंटर आहे तिथं आपल्याला बरोबर इथं बाहीचा शेप द्यायचा आहे. नंतर मग जी काही बाही आहे तर बाहीचा आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा. तर बाहीचा पूर्ण दंडघेर आहे 10.5 इंच, त्याचा दुसरा भाग येतो 5.25 इंच, त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन मोजून घ्यायचं. 1 इंचावरती आपल्याला बाहीचा पुढच्या बाहीचा शेप द्यायचा आणि 1.5 इंचावरती आपल्याला मागच्या बाहीचा शेप द्यायचा आहे. इथं आपल्याला 0.25 इंचावरती खाली तिरकस अशा पद्धतीने बाहीचा उतार देऊन घ्यायचा. वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला बाही बरोबर चेक करून घ्यायची. तर बघू शकतात अगदी परफेक्ट अशी बाही आलेली आहे. तर मैत्रिणींनो, मी 32 साईज कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग अगदी सोप्या पद्धतीत तुम्हाला समजावून सांगितलेली आहे आणि जे कोणी नवीन शिकणारे असतील त्यांना सुद्धा सहजच लक्षात येईल अशा पद्धतीने. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ थोडा मोठा आहे, परंतु अगदी परफेक्ट अशी कटिंग आणि परफेक्ट अशी ब्लाऊजची फिटिंग येते.